वंदे मातरम, वंदे
मातरम. सर्वांनी शपथविधीसाठी हात पुढे करा.
मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत
मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहून स्वच्छतेसाठी वेळ देईन.
जागरूक राहून स्वच्छतेसाठी वेळ देईन. दरवर्षी 100 तास म्हणजेच आठवड्यातून 2 तास
दरवर्षी 100 तास म्हणजेच आठवड्यातून 2 तास श्रमदान करून स्वच्छतेच्या
श्रमदान करून स्वच्छतेच्या या संकल्पनाला पूर्ण करीन.
या संकल्पनेला पूर्ण करेन.
मी स्वतः घाण करणार नाही.
मी स्वतः घाण करणार नाही.
आणि दुसऱ्यालाही घाण करू देणार नाही.
आणि दुसऱ्यालाही घाण करू देणार नाही.
सर्वप्रथम मी स्वतःपासून माझ्या कुटुंबापासून
सर्वप्रथम मी स्वतःपासून माझ्या कुटुंबापासून माझ्या गल्लीपासून माझ्या वस्तीपासून माझ्या गावापासून तसेच
माझ्या गल्लीपासून माझ्या वस्तीपासून माझ्या गावापासून तसेच माझ्या कार्यशाळापासून
माझ्या कार्यशाळापासून या कामास सुरुवात करेन.
या कामास सुरुवात करेन. मला हे मान्य आहे की
मला हे मान्य आहे की जगामधील
जगामधील जे स्वच्छ देश आहे
जे स्वच्छ देश आहे त्याचे कारण
त्याचे कारण त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत
त्या ठिकाणचे नागरिक स्वतः घाण करीत नाहीत
व इतरांनाही घाण करू देत नाहीत.
व इतरांनाही घाण करू देत नाहीत.
स्वच्छतेच्या विचारांनी
स्वच्छतेच्या विचारांनी मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत
मी गावोगावी आणि गल्लोगल्ली स्वच्छ भारत अभियानाचा प्रचार करेन.
अभियानाचा प्रचार करेन.
मी आज जी शपथ घेत आहे
मी आज जी शपथ घेत आहे
ती आणखी 100 लोकांनाही
ती आणखी 100 लोकांनाही घ्यायला लावेल.
घ्यायला लावेल. तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
तेही माझ्यासारखेच स्वच्छतेसाठी 100 तास देतील.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
मला माहीत आहे की
मला माहीत आहे की स्वच्छतेच्या दिशेने
स्वच्छतेच्या दिशेने टाकलेले माझे हे एक पाऊल
टाकलेले माझे हे एक पाऊल
संपूर्ण भारत देशाला
संपूर्ण भारत देशाला
स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
स्वच्छ करण्यासाठी मदत करेल.
जय हिंद.
जय हिंद.
भारत की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जवान, जय किसान, जय जवान, जय श्रीराम, जय जय श्रीराम, बजरंगबली की
जय किसान. जय श्रीराम, जय श्रीराम. जय.
आपल्या देशाचे वंदनीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा 75वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण स्वच्छता अभियानाचं आयोजन केलेलं आहे. नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसापासून 2 ऑक्टोंबरपर्यंत, म्हणजे आज 17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोंबरपर्यंत सेवा पंधरवडा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घेतला जातो आणि या माध्यमातून देशातील लोकांना विविध सेवा सुविधा असतील या सातत्यानं त्यांच्यापर्यंत पोहोचविण्याचं काम हे वर्षभर चालू असतं. परंतु या 15 दिवसामध्ये विशेषत्वानं त्या सेवा सुविधा लोकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठीचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आज आपण बघतोय, आज आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण साई गणेश मंदिर वास्तुविहार सेक्टर 16 या ठिकाणी स्वच्छता अभियान केलं. आपण बघतोय हा सर्व <clears throat> परिसर आपण अगदी आमचे स्वच्छता कर्मचारी असतील पनवेल महानगरपालिकेचे, हे सातत्यानं दररोज हा परिसर स्वच्छ ठेवत असतात. परंतु आज विशेषत्वानं आपण सगळा हा मंदिराचा जो परिसर आहे हा स्वच्छ केलेला आहे आणि अशाच प्रकारची स्वच्छता हा एक छोटासा विषय घेऊन नरेंद्रजी मोदी पंतप्रधान झाल्या झाल्या पहिला त्यांनी प्रथम हा विषय घेतला की आपण आपल्या देशातील प्रत्येक विभागामध्ये, गावामध्ये असेल, आपापल्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी स्वच्छता केली पाहिजे. लोकांना पहिलं वाटलं स्वच्छता करण्याचं काय एवढा मोठा विषय हा, तर नरेंद्र मोदीजींनी आज आपल्याला दाखवून दिलं आहे की आपल्या स्वतःची, स्वतःच्या घराची स्वच्छता होणं खूप गरजेचं आहे आणि ती स्वच्छता करत असताना आपला परिसर स्वच्छ करणे, आपला देश या माध्यमातून स्वच्छ होत असतो.
अशा प्रकारचा एक छोटासा विषय घेऊन आज आपण पूर्ण देशभर हा कार्यक्रम चालू आहे आणि आज या ठिकाणी आपल्या खारघर मंडळाच्या माध्यमातून नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केलेलं आहे. रायगड जिल्हा, उत्तर रायगड जिल्ह्याच्या माध्यमातून पनवेल येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून लोकांना सांगेन की आज आपण सगळ्यांनी रक्तदान देखील करावं. येणाऱ्या काळामध्ये आरोग्य शिबिरं असतील, या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, असे विविध उपक्रम या पंधरवड्यामध्ये होणार आहेत. आणि अशा या देशाच्या पंतप्रधानांना मी खरंच सॅल्यूट करतो की त्यांच्या विचारसरणीतून आज हा देश पुढे चाललेला आहे आणि या देशामध्ये ज्या विविध देशांचे, अगदी आपण ज्यांना बलाढ्य देश म्हणतो, अशा देशांकडे आज आपल्याकडे ते डोळे वटारून बघायचे, परंतु आज आपल्या देशातील पंतप्रधानासाठी रेड कार्पेट अंथरला जातो आणि त्या माध्यमातून नरेंद्रजी मोदी ज्या ज्या देशामध्ये जातील त्या त्या देशाचे पंतप्रधान, त्या देशाचे प्रमुख हे नरेंद्र मोदीजींना घ्यायला त्या एअरपोर्टला जातात. याच्या पूर्वीचं आपण बघितलं की आपले पंतप्रधान कधी कोणत्या देशात गेले, कुठे त्यांना कोणत्या पद्धतीने रिसीव्ह केलं गेलं, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. परंतु अशाच पद्धतीनं या सातत्यानं नरेंद्र मोदीजींचा करिश्मा आपण या जगभर बघतोय आणि अशा या नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभो, त्यांना याच्यापुढं अजून उत्तरोत्तर त्यांचं आरोग्य चांगलं राहो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. आपल्यापैकी अजून कोणी कोणी बोला.
नमस्कार. सबसे पहले मैं सभी को भगवान विश्वकर्मा की जयंती बहुत शुभकामना देता हूँ. विश्व के रचयिता भगवान विश्वकर्मा का जन्मदिन है. उसी के साथ ही हमारे देश के माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का जन्मदिन है. मैं उनको जन्मदिन बहुत शुभकामना देता हूँ. जन्मदिन उनका एक, जैसे कि भारतीय जनता पार्टी का ऊपर से ऑर्डर है कि सभी इस सेवा 15वां, हम 15 दिन सेवा में लगाएंगे, उस हिसाब से अपना आज से लेकर 2 अक्टूबर तक, गांधी जयंती तक यह कार्यक्रम चलेगा. आज हमारे उत्तर रायगढ़ जिला के उपाध्यक्ष समीर जी कदम जी ने यह आयोजन किया है. मैं उनको बहुत धन्यवाद करूंगा. आपने सभी को लेकर यह कार्यक्रम स्वच्छता अभियान किया है. पनवेल में कार्यक्रम है, अपना रक्तदान शिविर रखा गया है, भागवत अपना वचन कार्यक्रम रखा गया है. ऐसे 15 दिन अनेक प्रकार सेवा जो है कार्यक्रम रहता है. और हमारे देश की जो आज प्रतिष्ठा है, देश का जो स्वाभिमान है, मोदी ने जो बढ़ाया है, इसीलिए हम पूरा देश उन पर गर्व करता है. पहले जैसे समीर जी ने बताया, जब कि हमारे कोई इसके पहले जो प्रधानमंत्री विदेश जाते थे तो वहाँ के जो तीसरे नंबर के नेता होते थे या तीसरे नेता के आते थे, वो आते थे आज. लेकिन वहाँ के जब भी हमारे देश आते थे, वहाँ के जो राष्ट्रीय अध्यक्ष हों चाहे राष्ट्रपति हों, उनका पैर छू के लाल कारपेट से स्वागत किया थे. ऐसे हमारे देश के एक स्वाभिमान बढ़ा है, देश का गर्व बढ़ा है. इसके साथ साथ शंखनाद हो रहा है, कितनी बढ़िया योग है कि मोदी जी के जन्म हम लोग मना रहे हैं, शंखनाद हो रहा है. एक राजा हमारे महाराजा, उनका जन्मदिन है, उनका हम लोग जन्मदिन मना रहे हैं और शंखनाद के साथ हो रहा है. मैं इसी साथ मेरी वाणी विराम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आता बोला.
सर्वप्रथम सर्व खारघरवासियांना नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. देशाचे आपले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या प्रभागातील भारतीय जनता पार्टी रायगड जिल्हा उपाध्यक्ष समीरजी कदम आणि त्यांच्या टीमनी स्वच्छता अभियान आणि विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आता आपण बघतो आहोत की स्वच्छता अभियाननी त्याची सुरुवात झालेली आहे आणि वास्तुविहार परिसरातील सर्व रहिवासी, त्यांच्या प्रभागातील सर्व रहिवासी ते आवर्जून उपस्थित आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सगळे नगरसेवकही इथे उपस्थित आहेत. मी सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि परत एकदा मोदीजींना सर्वांच्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोल.
भारताचे पंतप्रधान, लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि समीरजींच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे साई गणेश मंदिराच्या इथे स्वच्छता अभियान हा कार्यक्रम राबवला आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक वगैरे पण यांनी सहभाग घेतला. धन्यवाद.
हां, प्रथम आमचे देशाचे पंतप्रधान आमच्या वतीनं आणि मी सुद्धा आमच्या वतीनं त्यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देतो. तसेच अभियान योजना ज्या राबवल्या चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये आमचे समीरजी कदम हे सर्वात अग्रभागी राहतात आणि ते सर्व कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडतात. आम्हाला 10 वर्षे झाले इथे असे कार्यकर्ते आम्हाला कुठल्याच कार्यक्रमामध्ये कोणी असं आमंत्रित केलेलं नाही आणि आमंत्रित करूनही म्हणजे असं आम्हाला चान्स देत नाही बोलण्याचा. त्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला वैयक्तिक फोटो टाकून, वैयक्तिक फोन करून आम्हाला आमच्या ग्रुपला बोलवतात आणि हे कार्यक्रम राबवून आम्हाला उत्साहित करतात. त्यांना आमच्यातर्फे, माझ्यातर्फे मी खूप शुभेच्छा देतो आणि असेच कार्याची त्यांनी उन्नती व्हावं आणि भावी पनवेलमध्ये त्यांनी स्वतः चेअरमन किंवा कुठल्या खुर्चीवर जाऊन बसावं, एवढ्या शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.